नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई हमाल लिपिक या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक सातशे पेजेसचं टी सी एस पॅटर्ननुसार प्रश्नसंग्रह आपण तो तयार केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामधले प्रश्न परीक्षेमध्ये पडत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे, त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते अतिसंभाव्य तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. विद्यार्थी मित्रांनो, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे, त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या पेपरला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, पद्मश्री हा देशामधला कितव्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार आहे? पद्मश्री हा देशामधला कितव्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, पद्मश्री हा देशामधला चौथ्या क्रमांकाचा सर्वोच्च पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, दादासाहेब फाळके या पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली? दादासाहेब फाळके या पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, दादासाहेब फाळके या पुरस्काराची सुरुवात सन एकोणीसशे एकोणसत्तर पासून या पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, महाराष्ट्राच्या अति उत्तरेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? महाराष्ट्र राज्याच्या अति उत्तरेकडचा जिल्हा खालीलपैकी कोणता एक जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, नंदुरबार हा जिल्हा महाराष्ट्रामध्ये अति उत्तरेकडचा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, कळसुबाई हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे? कळसुबाई हे महाराष्ट्रामधले सर्वात उंच शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, कळसुबाई हे शिखर अहमदनगर जिल्ह्यामधलं ते सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पद, महाराष्ट्रामध्ये स्ट्रॉबेरी लागवडीसाठी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये स्ट्रॉबेरी लागवडीसाठी खालीलपैकी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील महाबळेश्वर हे ठिकाण महाराष्ट्रामध्ये स्ट्रॉबेरी लागवडीसाठी खूप महत्त्वाचे ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक सहावा पद, गिरणा, पांझरा, आणेर या नद्या खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? गिरणा, पांझरा, आणेर या नद्या खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील गिरणा, पांझरा, आणेर या नद्या तापी नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत. प्रश्न क्रमांक सातवा पद, चांदोली हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? चांदोली हे धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामधलं ते धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील चांदोली हे धरण सांगली जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक आठवा पद, अमृत महोत्सव खालीलपैकी किती वर्ष पूर्ण झाल्यावर साजरा करण्यात येतो? अमृत महोत्सव खालीलपैकी किती वर्ष पूर्ण झाल्यावर साजरा करण्यात येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, अमृत महोत्सव हा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यावर साजरा करण्यात येतो. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक नववा, ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन नवीन पालघर हा जिल्हा खालीलपैकी केव्हा निर्माण झाला होता? ठाणे जिल्ह्याचं विभाजन होऊन पालघर हा जिल्हा खालीलपैकी केव्हा निर्माण झालेला जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील एक ऑगस्ट सन दोन हजार चौदा मध्ये पालघर हा जिल्हा नवीन निर्माण झालेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दहावा पद, नागझिरा हे महाराष्ट्रामधले एक महत्त्वाचे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्या नागझिरा हे अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? नागझिरा. तर नागझिरा हे अभयारण्य गोंदिया जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वाचं अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पद, महाराष्ट्र राज्याची पर्यटन राजधानी खालीलपैकी कोणते? महाराष्ट्र राज्याची पर्यटन राजधानी खालीलपैकी कोणती एक राजधानी आहे? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक दोन राहील औरंगाबाद हे शहर महाराष्ट्र राज्याची पर्यटन राजधानी आहे. प्रश्न क्रमांक बारावा पाहूयात, खालीलपैकी कोणती एक महानगरपालिका आहे महाराष्ट्र राज्यामध्ये क्षेत्रफळ या दृष्टीने सर्वात मोठी महानगरपालिका ठरलेली आहे? खालीलपैकी कोणती एक महानगरपालिका आहे जी क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठी महानगरपालिका ठरलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील पुणे महानगरपालिका क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठी महानगरपालिका ती ठरलेली आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात, खालीलपैकी कोणाच्या जयंतीच्या निमित्ताने राज्यांमध्ये एक जुलै या दिवशी कृषी दिवस साजरा करतात? खालीलपैकी कोणाच्या जयंतीच्या निमित्ताने एक जुलै हा दिवस महाराष्ट्र राज्यामध्ये कृषी दिन साजरा करतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील वसंतराव नाईक यांच्या जन्मदिवशी महाराष्ट्र राज्यामध्ये कृषी दिवस हा साजरा करतात. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात, प्रसिद्ध पुस्तक the guide हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? प्रसिद्ध पुस्तक the guide हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, the guide हे पुस्तक आर के नारायण यांनी ते लिहिलेलं एक महत्त्वपूर्ण पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात, भारताचे हॉलिवूड असे खालीलपैकी कोणत्या एका शहराला म्हटले जाते? भारताचे हॉलिवूड म्हणून असे खालीलपैकी कोणत्या एका शहराला म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, भारताचे हॉलिवूड हे मुंबई या शहराला म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात, दुधवा नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? दुधवा नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, दुधवा नॅशनल पार्क हा उत्तर प्रदेश या राज्यामधला तो नॅशनल पार्क आहे. प्रश्न क्रमांक सतरावा पाहूयात, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये? इंदिरा गांधी हे एक आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नवी दिल्ली या ठिकाणी इंदिरा गांधी हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक अठरा, भारतामध्ये रेल्वेच्या बोर्डांची एकूण संख्या खालीलपैकी किती? भारतामध्ये रेल्वेच्या बोर्डांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, भारतामध्ये रेल्वेच्या बोर्डाची एकूण संख्या एकवीस या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकोणीस वर जगामधला पहिला कृत्रिम उपग्रह खालीलपैकी कोणता आहे? जगामधला पहिला कृत्रिम उपग्रह खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, स्पुटनिक हा ग्रह जगामधला पहिला तो उपग्रह आहे आणि तो रशिया या देशाने अवकाशामध्ये सर्वात प्रथम कृत्रिम उपग्रह सोडला होता. प्रश्न क्रमांक वीस पाहूयात, एकमात्र अधातू आहे जो खालीलपैकी कोणता एक अधातू आहे जो नेहमी द्रवरूप अवस्थेमध्ये असतो? खालीलपैकी कोणता एक अधातू आहे जो नेहमी द्रवरूप अवस्थेमध्ये असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, ब्रोमिन हा अधातू नेहमी द्रवरूप अवस्थेमध्ये असतो. प्रश्न क्रमांक एकवीस वर ओरिजिन ऑफ the species या ग्रंथाचं लेखन खालीलपैकी कोणी केलं होतं? ओरिजिन ऑफ the species या ग्रंथाचं लेखन खालीलपैकी कोणी केलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ओरिजिन ऑफ the species या ग्रंथाचं लेखन चार्ल्स डार्विन यांनी ते लेखन केलेलं आहे. प्रश्न क्रमांक बावीस वर विभवांतराचं एकक खालीलपैकी कोणतं आहे? विभवांतर विभवांतराचं एकक खालीलपैकी कोणतं एक एकक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, व्होल्ट हे विभवांतराचं एकक आहे. प्रश्न क्रमांक तेवीस वर लाळेमध्ये खालीलपैकी कोणते एन्झाईम असते? लाळेमध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचं एन्झाईम असते? तर विद्यार्थी मित्रांनो, लाळेमध्ये टायलिन या प्रकारचं ते एक एन्झाईम असते. प्रश्न क्रमांक चोवीस वर नाशिक येथे काळाराम मंदिरामध्ये खालीलपैकी कोणी सत्याग्रह केला होता? नाशिक या ठिकाणी काळाराम मंदिरामध्ये खालीलपैकी कोणी सत्याग्रह केला होता?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये सत्याग्रह केला होता. प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात, भारतीय राज्यघटनेमध्ये सध्या एकूण किती घटनादुरुस्त्या झालेल्या? भारतीय राज्यघटनेमध्ये सध्या एकूण किती घटनादुरुस्त्या झालेल्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, एकशे चार पेक्षा जास्त सध्या भारतीय राज्यघटनेमध्ये घटनादुरुस्त्या ह्या झालेल्या आहेत. प्रश्न क्रमांक सव्वीस वर स्वच्छ भारत अभियान यांची सुरुवात खालीलपैकी कधीपासून झालेली आहे? स्वच्छ भारत अभियान या अभियानाची सुरुवात खालीलपैकी केव्हापासून झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, दोन ऑक्टोबर सन दोन हजार चौदा पासून स्वच्छ भारत अभियान यांची सुरुवात ती झालेली आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, भारतामध्ये राष्ट्रीय सांख्यिकी दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? भारतामध्ये राष्ट्रीय सांख्यिकी दिवस खालीलपैकी कोणत्या एका दिवशी असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय सांख्यिकी दिवस या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे, एकोणतीस जून या ठिकाणी राष्ट्रीय सांख्यिकी दिवस असतो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस वर एल आय सी यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? L I C life insurance corporation L I सीची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? एल आय सी. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, सन एकोणीसशे छप्पनमध्ये एल आय सी यांची स्थापना ती झालेली आहे. ऑप्शन क्रमांक एकतीस, गाईच्या दुधाला पिवळा रंग खालीलपैकी कशामुळे येतो? गाईच्या दुधाला पिवळा रंग खालीलपैकी कशामुळे येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, गाईच्या दुधाला पिवळा रंग हा कॅरोटीन यांच्यामुळे तो पिवळा रंग येतो. प्रश्न क्रमांक बत्तीस वर भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये सुरुवातीला असलेले आम्ही लोक हे शब्द खालीलपैकी कोणत्या एका देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आले? भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये सुरुवातीला असलेले आम्ही लोक हे शब्द खालीलपैकी कोणत्या एका देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेले ते शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, आम्ही लोक हे शब्द अमेरिकन राज्यघटना ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक तेहतीस व भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका शब्दाला अग्रक्रम देण्यात आलेला आहे? भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये खालीलपैकी कोणत्या एका शब्दाला अग्रक्रम देण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, न्यायाला अग्रक्रम तो देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक चौतीस वर भाषिक तत् भाषिक आधारावर निर्माण झालेलं भारतामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं आहे? भाषिक आधारावर निर्माण झालेलं भारतामधलं पहिलं राज्य खालीलपैकी कोणतं एक राज्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भाषिक आधारावर आंध्र प्रदेश हे राज्य सर्वात प्रथम निर्माण झालेलं ते राज्य आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस वर भारत सरकारने नियुक्त केलेल्या राज्य पुनर्रचना आयोग यांचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? भारत सरकारने नियुक्त केलेल्या राज्य पुनर्रचना आयोग यांचे अध्यक्ष खालीलपैकी कोण होते?
तर विद्यार्थी मित्रांनो, फाजल अली हे राज्य पुनर्रचना आयोग यांचे ते अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक छत्तीस पाहूयात, महाराष्ट्र स्थापनेचा सुवर्ण महोत्सव खालीलपैकी कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला होता? महाराष्ट्र राज्याचा सुवर्ण महोत्सव खालीलपैकी कोणत्या एका वर्षी तो साजरा करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, सुवर्ण महोत्सव हा पन्नास वर्षाला तो साजरा करण्यात येतो. तर महाराष्ट्र राज्याची स्थापना ही सन एकोणीसशे साठमध्ये झाली होती. पहिले चाळीस वर्ष आणि नंतरचे दहा वर्ष म्हणजे सन दोन हजार दहामध्ये महाराष्ट्र राज्याचा स्थापनेचा सुवर्ण महोत्सव हा सन दोन हजार दहामध्ये तो स्थाप साजरा करण्यात आला होता. पुढचा प्रश्न पाहूयात, शोषणाविरुद्धचा अधिकार भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये देण्यात आले? भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये शोषणाविरुद्धचा अधिकार देण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, शोषणाविरुद्धचा अधिकार हा कलम तेवीस आणि चोवीस यांच्यामध्ये शोषणाविरुद्धचा अधिकार तो देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, ग्रामसेवकांची निवड खालीलपैकी कोणामार्फत होते? ग्रामसेवकांची निवड खालीलपैकी कोणामार्फत होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, ग्रामसेवकांची निवड ही जिल्हा निवड मंडळ यांच्यामार्फत ग्रामसेवक यांची निवड ही होत असते. पुढचा प्रश्न, सन अठरा सत्तावन्नच्या उठावाला स्वातंत्र्ययुद्ध असे खालीलपैकी कोणी म्हटले होते? सन अठरा सत्तावन्नच्या उठावाला स्वातंत्र्ययुद्ध असे खालीलपैकी कोणी म्हटले होते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, विदा सावरकर यांनी स्वातंत्र्ययुद्ध असे त्यांनी म्हटले होते. प्रश्न क्रमांक चाळीस पाहूयात, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशन यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशन यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? तर विद्यार्थी रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना सन अठरा सत्त्याण्णवमध्ये त्यांनी स्थापना ती केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, वेदाकडे परत चला असा संदेश खालीलपैकी कोणी दिला? वेदाकडे चला असा संदेश खालीलपैकी कोणी दिला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, स्वामी दयानंद सरस्वती यांनी वेदाकडे परत चला असा संदेश दिला होता. पुढचा प्रश्न पाहूयात, खालीलपैकी कोणते एक वर्तमानपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केले नव्हते? खालीलपैकी कोणते एक वर्तमानपत्र आहे जे वर्तमानपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केले नव्हते? तर विद्यार्थी ऑप्शन क्रमांक चार राहील, संदेश हे वर्तमानपत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केले नव्हते. पुढचा प्रश्न पाहूयात, आझाद हिंद फौज यांचे संस्थापक खालीलपैकी कोण आहे? आझाद हिंद फौज यांचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत?
तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील सुभाषचंद्र बोस हे आझाद हिंद फौज यांचे ते संस्थापक आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. भारत भारताचे गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोणत्या वर्षापासून व्हाईसराय म्हणून ओळखले जाऊ लागले? भारताचे गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोणत्या एका वर्षापासून व्हाईसराय म्हणून ओळखले जाऊ लागले? तर विद्यार्थी मित्रांनो, सन अठराशे अठ्ठावन्न या वर्षापासून भारताचे गव्हर्नर जनरल हे व्हाईसराय म्हणून ओळखले जाऊ लागले. पुढचा प्रश्न पाहूयात. भारत आणि चीन यांच्यामध्ये पंचशील हा करार खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला? भारत आणि चीन यांच्यामध्ये पंचशील हा करार कोणत्या वर्षी झालेला तो करार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पंचशील करार हा सन एकोणीसशे चोपन्न मध्ये झालेला तो करार आहे. पुढचा प्रश्न बघ, विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजे यू जी सी यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन म्हणजेच विद्यापीठ अनुदान आयोग यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सन एकोणीसशे छप्पन मध्ये विद्यापीठ अनुदान आयोग यांची स्थापना ती झालेली आहे. प्रश्न क्रमांक नोबेल पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या एका वर्षापासून झालेल्या नोबेल पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या एका वर्षापासून झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, नोबेल पुरस्काराची सुरुवात ही सन एकोणीसशे एक पासून नोबेल पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक लिटिल मास्टर असे खालीलपैकी कोणत्या एका खेळाडूला म्हटले जाते? लिटिल मास्टर असे खालीलपैकी कोणत्या एका खेळाडूला म्हटले जाते? तर सुनील गावस्कर या खेळाडूला लिटिल मास्टर असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, पटना हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? पटना हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? पटना, तर पटना हे शहर गंगा नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पन्नास पाहूयात. व्हाईट हाऊस खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी व्हाईट हाऊस हे स्थळ खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? व्हाईट हाऊस, तर विद्यार्थी मित्रांनो, व्हाईट हाऊस हे वॉशिंग्टन या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक एकावन्न पाहूयात. उगवत्या सूर्यांचा देश असे खालीलपैकी कोणत्या एका देशाला म्हटले उगवत्या सूर्यांचा देश असे खालीलपैकी कोणत्या एका देशाला म्हटले जाते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य प्रश्नसंच सर्वांनीच घ्यायचा आहे, कारण त्यामधले प्रश्न परीक्षेमध्ये पडत आहेत आणि ते येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं आहे, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे. त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला मागील सहा महिन्याचे चालू घडामोडी चालू घडामोडी पण मिळतील आणि बाकीच्या नोट्स पण मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे, त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.